नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. आज ह्या व्हिडिओ मार्फत आपण चर्चा करणार आहोत की स्वप्न M B B S दोन हजार पंचवीसच्या या सदराखाली आपण अशा एक कॉलेजची चर्चा करणार आहोत की जे मागील तीन वर्षापूर्वी, चार वर्षापूर्वी आलेलं आहे. दोन हजार एकोणीसची त्याची स्थापना आहे. कॉलेज खूप छान आहे, गव्हर्नमेंट कॉलेज आहे. बऱ्याचशा पालकांनी फोन करून, प्रायव्हेट मेसेज करून डायरेक्टली म्हणले होते की त्या कॉलेजबद्दल थोडी माहिती द्या, त्यातले इंटेक वगैरे किती आहे त्याच्याबद्दलची माहिती सांगा, त्याची फीस सांगा, त्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. तसंच आज काल जी काही याची सी ई टी सेलच्या एका पोर्टलवरती एक नोटीस आलेली त्याबद्दल आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. म्हणजे हे दोन विषय एकत्र करणार आहोत. आज ह्या विषयामध्ये जे की फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी म्हणजे पी सी बी मधले जे काही आपण विद्यार्थी आता सी ई टीचे एक्झाम देणार आहेत त्याबद्दल जी काही नोटीस आली त्याच्यात आपण सविस्तर माहिती करून घेऊयात. काही विद्यार्थ्यांना मेसेज आले त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. ते मेसेज जे काही विद्यार्थ्यांसाठी खूप फायद्याचे आहेत त्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून दोन हजार पंचवीसच्या जी काही नीट यू जीची प्रोसेस असेल किंवा एम एच टी सी ई टीची प्रोसेस असेल त्याच्या अंतर जी काही माहिती आहे तुम्हाला वेळोवेळी आमच्या यूट्यूब चॅनलला आम्ही पोस्ट करत असतो व्हिडिओ मार्फत, ती तुमच्यापर्यंत येत राहील. जेणेकरून जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील, तर त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करा. जसंच तुम्हाला तुमच्या कोणाच्या ओळखीचे असेल त्यांनाही याची गरज असेल तर त्यांनाही लिंक पाठवून त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा. तर सर्वप्रथम आपण चर्चा करूयात की जी काही सीईटीच्या पोर्टलवरती जी काही नोटीस आलेली आहे त्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी व पालक मित्र, आज सात एप्रिल रोजी सीईटीच्या पोर्टलवरती एक नोटीस आलेली आहे. ती नोटीस म्हणजे काय आहे की त्यांनी एक मॉक टेस्ट जी आहे, मॉक टेस्टसाठी एक विंडो ओपन केलेली आहे, ती नोटीस काढलेली आहे. ती कुणी ती कशासाठी आहे तर ती एक विद्यार्थ्यांना प्रॅक्टिस व्हावी म्हणून ती प्रॅक्टिस व्हावी म्हणून ते एक त्यांनी मॉक टेस्टचं एक पेज ओपन केलेलं आहे. तिथे विद्यार्थी प्रॅक्टिस म्हणून ते एक टेस्ट देऊ शकतात. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना मेसेज आलेले असतील की तुम्ही मॉक टेस्टसाठी लॉग इन करा, तर त्या विद्यार्थ्यांनी आपलं हे बघावं की कोणाकोणाला मेसेज आला, ज्याला नसेल आला त्यांनी स्वतः लॉग इन करून तिथं मॉक टेस्टचं जे काही विंडो आहे त्याच्यावरती जाऊन पेपर सॉल्व्ह करावं, जेणेकरून विद्यार्थ्याला प्रॅक्टिस होईल आणि त्या प्रॅक्टिसचा नक्कीच फायदा होऊन त्यांना मार्क चांगले मिळतील. असं एक त्याबद्दल थोडक्यात डिटेल आहे की जी की सीईटी सेलवरच्या याच्यावरती नोटीस आलेली आहे. काही काही विद्यार्थ्यांचा सध्या हॉल तिकीट जनरेट व्हायला इश्यू येत आहे, तर दोन दिवस थांबावं विद्यार्थ्यांनी पालकांनी, काही पॅनिक होऊ नये. आपले ॲडमिट कार्ड आपल्या पोर्ट I डीवरती जनरेट होतील. जर तुम्हाला जास्तच काळजी वाटत असेल तर तुम्ही सीईटी सेलला जो काही रजिस्टर्ड मेल I D आहे त्याच्यावरती तुम्ही एक मेल करू शकता की आम्हाला अजून आमचे पी सी बीचे हॉल तिकीट भेटलेले नाहीत किंवा आमच्या पोर्ट I डीवरती जनरेट झालेले नाहीत, असा मेल जरी केला तरी सीईटी सेल तुम्हाला ते तुमच्या पर्सनल मेल I डीवर पण तुम्हाला ॲडमिट कार्ड पाठवू शकतील.
तर हा होता विषय आजचा की सीईटी सेलचं जी काही नोटीस आलेली त्याबद्दल. तर आपण आता चर्चा करूयात की एम स्वप्न एमबीबीएस दोन हजार पंचवीस या सदराखाली आपण जी काही चर्चा करणार आहोत आज, तर आपण चर्चा करणार आहोत दोन हजार एकोणीस साली जे काही गव्हर्नमेंटचं एक कॉलेज इस्टॅब्लिश झालेलं आहे त्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. तर कॉलेजचं नाव आहे GOVERNMENT MEDICAL COLLEGE BARAMATI. हे जे दोन हजार वीस सॉरी दोन हजार एकोणीस साली हे कॉलेज आलेलं आहे. ह्या कॉलेजची इंटेक जी आहे इंटेक शंभर सीटची आहे आणि याची जी फीस आहे इन्क्लुडिंग डेव्हलपमेंट फीस वगैरे जर आपण धरून पाहिलं तर एक लाख सदोतीस हजार रुपयापर्यंत यांची फीस जाते. कॉशन मनी ते जे काही असेल ते गव्हर्नमेंटच्या रूलनुसार ते असतात आणि याच्या व्यतिरिक्त हॉस्टेल मेसची जी काही फीस असेल ती वेगळी असेल. ऍक्च्युली जर प्युअरली याची जर गव्हर्नमेंटची ट्युशन फीस जर पाहायची म्हणलं तर एक लाख वीस हजार फीस आहे, शंभरची इंटेक आहे जसं मी तुम्हाला सांगितलं. आता ह्याच कॉलेजचा आपण कॅटेगरी वाईज कट ऑफ पाहूयात. थर्ड राऊंडला कुठल्या कॅटेगरीला काय कट ऑफ होता. तर सर्वप्रथम पाहूयात की आपण जनरल कॅटेगरीमध्ये जो काही मुलगा लागलेला होता त्याचा कट ऑफ होता जो होता सहाशे पासष्ट आणि त्याची रँक होती सोळा हजार एकशे सत्तर. आणि मुलगी जी काही जनरल कॅटेगरीमधनं या कॉलेजला थर्ड राऊंडला अलॉट झाली तर तिचा स्कोर होता सहाशे त्रेसष्ट आणि तिची रँक होती सोळा हजार सातशे तेहतीस. जनरल बरोबरच आपण पॅरलली पाहूयात की एसईबीसी मध्ये ह्या कॉलेजला कट ऑफ काय होतं. एसईबीसी मध्ये जो काही मुलगा जो अलॉट झाला त्याचे मार्क होते सहाशे छप्पन्न आणि त्याचा रँक होती एकवीस हजार पाचशे चौदा. आणि एसईबीसी मधून जी मुलगी अलॉट झाली तिचा स्कोर होता सहाशे सत्तावन्न आणि तिची रँक होती एकवीस हजार त्र्याऐंशी. म्हणजे मुलात आणि मुलीमध्ये पाहायला गेलं तर मुलीचा एक मार्काने कट ऑफ जास्त आहे ह्या कॉलेजला. यानंतर सोबत पाहूयात आपण ईडब्ल्यू एस. तर ईडब्ल्यू एस मध्ये जे काही थर्ड राऊंडला मुलगी अलॉट झाली तर तिचा कट ऑफ होता सहाशे पंचेचाळीस आणि तिची रँक होती तीस हजार नऊशे. सॉरी मुलगा जो अलॉट झाला ईडब्ल्यू एस मधून त्याचा स्कोर होता सहाशे पंचेचाळीस आणि त्याची रँक होती तीस हजार नऊशे. आणि ईडब्ल्यू एस ची मुलगी जी अलॉट झाली तिची स्कोर होता सहाशे अडतीस आणि तिची रँक होता छत्तीस हजार नऊशे सहासष्ट. असं पाहिलं आपण जनरल, एसईबीसी आणि ईडब्ल्यू एस. आता याबरोबर पाहूयात आपण एस सी मध्ये थर्ड राऊंडला काही जो काही कट ऑफ झालेला आहे का थर्ड राऊंडला मुलाचा, तर तो कट ऑफ आहे सहाशे सॉरी पाचशे एकोणनव्वद आणि रँक आहे नव्वद हजार दोनशे बावन्न. आणि मुलगी जी काही अलॉट झालेली आहे तिचे पाचशे सत्याऐंशी मार्क आहेत आणि तिची रँक आहे एक्क्याण्णव हजार सहाशे बावन्न. तसंच एस टी कॅटेगरीमध्ये जो काही मुलगा अलॉट झाला त्याचा स्कोर होता चारशे ब्याऐंशी आणि त्याची रँक होती दोन लाख एकतीस हजार चारशे पंधरा. आणि मुलगी जी अलॉट झाली तिचा स्कोर होता चार चारशे पंच्याहत्तर आणि तिचं रँक होती दोन लाख बेचाळीस हजार दोनशे तीस. अशी एस टी कॅटेगरीतल्या मुलाचा आणि मुलीचा कट ऑफ होता. यानंतर पाहूयात आपण विजय अ. तर विजय अ मध्ये जो थर्ड राऊंडला मुलगा लागला त्याचा स्कोर होता सहाशे बत्तीस आणि त्याची जी रँक होती बेचाळीस हजार पाचशे एकसष्ट. आणि त्याचबरोबर विजय अ मधनं मुलगी जी काय अलॉट झाली तिचा जो स्कोर होता तो होता सहाशे तेरा आणि तिची रँक होती बासष्ट हजार दोनशे सत्तावीस.
व्हीजे अ नंतर पाहूया आपण एन टी वन म्हणजे एन टी बी. तर एन टी बी मध्ये जो काही मुलगा अलॉट झाला थर्ड राऊंडला बारामती कॉलेजला, त्याचा स्कोर होता सहाशे पंचवीस आणि त्याची जी रँक होती पन्नास हजार दोनशे शेहेचाळीस ही रँक होती. तसंच मुलगी जी काही एन टी ब मधनं अलॉट झाली तर तिचा स्कोर होता सहाशे सव्वीस आणि तिची रँक होती अठ्ठेचाळीस हजार तीनशे वीस. यानंतर पाहू आपण एन टी टू म्हणजेच N T C. N T C मध्ये जो काही थर्ड राऊंडचा मुलगा अलॉट झाला त्याचा स्कोर होता सहाशे साठ आणि त्याची रँक होती एकोणीस हजार पाचशे पन्नास. तसंच मुलगी जी अलॉट झाली तिचा स्कोर होता सहाशे शेहेचाळीस आणि तिची रँक होती एकोणतीस हजार आठशे पंचवीस. तर हे झालं एन टी वन आणि एन टी टू बद्दल, म्हणजे एन टी बी आणि एन टी सी. आता याच्यानंतर पाहूयात आपण एन टी डी. तर एन टी डी चा जो काही आपण बऱ्याच वेळेस चर्चा केली, एन टी डी चा कट ऑफ हा मोस्टली ओपन आणि ओबीसीच्या बरोबर चालतो. तर एन टी डी मधला जो काही विद्यार्थी तिथं अलॉट झालेला आहे त्याचा स्कोर आहे सहाशे पासष्ट आणि त्याची रँक आहे पंधरा हजार आठशे शहाण्णव. आणि मुलगी जी अलॉट झालेली आहे तिचा स्कोर आहे सहाशे एकसष्ट आणि तिची रँक आहे सतरा हजार सहाशे पन्नास. आणि आता सगळं सरते शेवटी पाहूयात आपण ओबीसी. तर ओबीसी मध्ये जे काही थर्ड राऊंडला विद्यार्थी अलॉट झाला तर त्याचा स्कोर होता सहाशे सत्तावन्न, तिची रँक होती वीस हजार आठशे एकोणपन्नास. आणि मुलगी जी काही ओबीसीतली अलॉट झालेली आहे थर्ड राऊंडला तिचा स्कोर होता सहाशे छप्पन्न आणि तिची रँक होती एकवीस हजार तीनशे शेहेचाळीस. तर विद्यार्थी व पालक मित्र, तुम्ही जर पाहिलं का तर दोन हजार वीसचं कॉलेज आहे हे, आणि ह्या कॉलेजच्या इस्टॅब्लिशमेंटला पाहायला गेलं तर आपण ह्या कॉलेजचं इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे खूप छान आहे. हे बारामती शहरामध्ये आहे. ऍक्च्युली ह्या कॉलेजची जी काही बिल्डिंगची इन्फ्रास्ट्रक्चर किंवा हॉस्पिटल जे पाहिलेलं म्हणजे झालेलं आहे हे ऍक्च्युली हे एम्सच्या बेसच्या एम्सच्या धर्तीवरती बनवलं होतं. तिथं एम्स कॉलेज चालू करण्याचा असा त्यावेळेस जे सरकार होतं त्यांचा प्रयत्न होता. पण एम्स कॉलेजचा असा रूल आहे की एमसीसी काय करते की प्रत्येक स्टेटला एकच कॉलेज मंजूर करतं आणि आपल्या इथं नागपूरला already M B B AIIMS college एमबीबीएसचं असल्यामुळं इथं बारामतीला ते येऊ शकलं नाही. त्याच्यामुळे जर पाहिलं गेलं तर आपल्या इथं जे काही बेचाळीस कॉलेज गव्हर्नमेंटचे आहेत त्यामध्ये सगळ्यात चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आणि हॉस्पिटलच्या बाबतीत जर म्हणाल तर बारामतीचं कॉलेज खूप छान आहे. ज्या कोणाला विद्यार्थ्याला बारामती कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं असेल किंवा बारामतीसाठी आपल्याला अलॉट भेटायला पाहिजे त्या विद्यार्थ्यांनी हा कट ऑफ लक्षात घेऊन त्या अनुषंगानेच अभ्यास करायला पाहिजे. विद्यार्थी व पालक मित्र, जेमतेम आता सत्तावीस अठ्ठावीस दिवस राहिलेले आहेत आपल्या एक्झामला, सॉरी पंचवीस सव्वीस दिवस राहिलेले आहेत आपल्या एक्झामला. खूप चांगला अभ्यास करा, तब्येतीची काळजी घ्या, आहार व्यवस्थित घ्या, आपली जी काही रिव्हिजन असेल, मॉक टेस्ट असेल हे प्रॉपर सोडा. पालकांना एक विनंती आहे, आपल्या पाल्याची काळजी घ्या, त्यांना वेळोवेळी जेवण करायला सांगा, त्यांचे प्रॅक्टिस त्यांना अभ्यास करताना पालकांनीही थोडं साथ द्यायला पाहिजे. विद्यार्थ्यांना समजा कंटाळा येत असेल तर थोडं त्यांच्याशी चर्चा करून परत अभ्यासाला बसवायला हवा, जेणेकरून त्यांना जे काही स्वप्नातलं कॉलेज आहे विद्यार्थ्यांना ते भेटलं पाहिजे आणि पालकांचंही स्वप्न पूर्ण झालं पाहिजे की आपला पाल्य हा चांगल्या कॉलेजला एमबीबीएस ला लागला पाहिजे. तर विद्यार्थी व पालक मित्र, आजच्या व्हिडिओला आपण इथंच थांबूया. आमची ऑनलाईन पेड काउन्सिलिंग आणि ऑफलाईन पेड काउन्सिलिंग चालू झालेली आहे.
ज्या कुणाला विद्यार्थ्याला आमची पेड काउन्सिलिंग जॉईन करायची असेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे जे काही नंबर दिलेले आहेत ऑफिसचे त्याच्यावरती फोन करून काउन्सिलिंग बद्दलची माहिती करून घ्यावा, पेड काउन्सिलिंग बद्दलची, त्याबद्दल सविस्तर माहिती आमची जी काही एक्सपर्ट टीम जी आहे आमची ती पूर्णपणे तुम्हाला माहिती देईल. तसंच ऑफलाईन कुणाला जर माहिती हवी असेल त्यांनी ऑफिसला येऊन व्हिजिट करा. तसंच आमचा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्यालाही जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता आणि आमच्या हायटेक एज्युकेशनच्या परिवारामध्ये तुम्ही सामील होऊ शकता. तुर्तास ह्या व्हिडिओला आज इथंच थांबतो. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कॉलेजबद्दल, नवीन माहितीबद्दल. तुर्तास आज आपली विश्रांती घेतो. धन्यवाद.